Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट. संगमनेर शहराच्या हद्दीमधील एकता नगर या भागामध्ये शुक्रवारी चार ऑक्टोबर रोजी सकाळी न्यू दिल्ली येथील आर जे प्लॅनिंग सॉफ्टवेअर या कंपनीच्या नावाखाली दोन व्यक्ती नागरिकांच्या घरावरती नगरपालिकेच्या वतीनं लावण्यात आलेल्या कोडचे स्कॅनिंग करत होते. यावेळी सी चोवीस तासचे संगमनेर तालुका प्रतिनिधी शाविद शेख हे त्या ठिकाणी असताना त्यांनी या दोघांबाबत विचारपूस केली. यावेळी त्यांनी आम्ही उत्तर प्रदेशचे असल्याचं सांगितलंय. पत्रकार शाविद शेख यांनी सखोल चौकशी केली असता या दोघांनी त्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे शेख यांचा संशय बळावला आणि त्यांनी त्वरित मुख्याधिकारी रामदास कोकरे यांना मोबाईलवरती संपर्क साधून याबाबत माहिती विचारली. त्यानंतर या दोघांना देखील नगरपालिकेच्या लोकांनी नगरपालिकेमध्ये विचारपूस करण्यासाठी नेलं आहे आणि त्यानंतर त्यांची चौकशी करण्यात आली आहे. शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.